संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन धाकटी पंढरी ताकई साजगाव येथे विठ्ठल रखुमाई भक्तांनी विठ्ठलाचा गजर करीत अवघी दुमदुमली धाकटी. पहाटे 5 वाजता खोपोलीतील उद्योजक राजन गोयल यांनी सपत्नीक विधियुक्त पूजा केल्यानंतर सर्व भाविकांना दर्शनासाठी प्रारंभ केला. तर खालापूर तालुक्यासह अलिबाग, पाली, सुधागड, पेण, पनवेल येथील 25,000च्या आसपास भाविकांनी माऊलींचे दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. तर पूजेचा मानकरी राजन गोयल यांनी खोपोलीसह खालापूर तालुक्यातील भाविकांना समृद्धी, आरोग्य निरोगी राहावे अशा प्रार्थना विठुरायाच्या चरणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर गोरे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नितीन सावंत, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी दर्शन घेतले. खोपोली नगर परिषद हद्दीतील ताकई येथे पुरातन काळापासून विठ्ठल रखुमाईचे मंदिर उंच टेकडीवर आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज मिरची विकण्यासाठी येत असत, मात्र त्यावेळी त्यांच्याकडून उधार घेतलेल्या मिरचीची उधारी स्थानिकांनी न दिल्याने त्यांनी पांडुरंगाला बोंब मारली. त्यावेळी साक्षात पांडुरंगाने त्यांना दर्शन दिले. तेव्हा या मंदिराला बोंबल्या विठोबा असे नाव पडले असून पंढरपुरीनंतर या धाकट्या पंढरपूर म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आषाढी कार्तिकेला सर्वच भाविक दर्शनाला जाऊ शकत नाही, म्हणून धाकटी पंढरी या पुण्यभूमी येथे रायगड जिल्ह्यातील अनेक भाविक पहाटेपासून रात्रीपर्यंत दर्शनासाठी येत असतात. तर खोपोली शहरातील ज्येष्ठ नागरिक तसेच विविध सोसायटीमधील नागरिक पायी दिंडीचे आयोजन करून विठुरायाची गजर करत धाकटी पंढरी येथे दर्शन घेतात. गुरव समाज रायगड, ठाणे, मुंबई संस्था गुरव विकास प्रतिष्ठान, मुंबई गुरव ज्ञाती समाज नाला सोपारा, वसई विरार यांना वृक्ष लावा अंगणात समृद्धी पसरते जीवनात असा गजर करीत विठ्ठल मंदिराच्या परिसरात वृक्षारोपण केले आहे. मंदिर परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. खोपोली नगरपालिकेने रुग्णवाहिकेसह स्वच्छता केली होती. धाकटी पंढरी देवस्थान अध्यक्ष अनंता पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील, सचिव काळूराम पाटील, सदस्य ॲडव्होकेट रामदास पाटील, डॉक्टर सुनील पाटील, नारायण पाटील यांच्यासह सर्व सदस्यांनी योग्य नियोजन केले आहे. रायगड जिल्ह्यातील वारकरी भाविक भक्त पंढरपूर तीर्थ ठिकाणी जाऊ शकत नसल्यामुळे पंढरपूरची प्रति पंढरपूर धाकटी करण्याचा प्रयत्न देवस्थान कमिटीने केल्यामुळे कधी नव्हे एवढी गर्दी आषाढी एकादशीला झाली असल्याची माहिती देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अनंता पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
धाकट्या पंढरीचं नियोजन अत्यंत उत्तम चांगलं पद्धतीत केलेलं आहे आणि विशेष म्हणजे की ह्या वेळेला या धाकट्या पंढरीचा बदल बराचसा करण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेत आणि आतापर्यंत जो झालेला बदल आहे ह्याच्यापेक्षा पुढे आणखीन बदल करणार आहोत. परंतु विषय असा आहे, पैशाचा प्रश्न असल्याकारणाने थोडासा ह्या कार्यक्रमामध्ये लेट झाले थोडं आणि तो लेट झालेला असला तरी होईल पुन्हा अशी कॉन्फिडन्स आहे आम्हाला आणि ते करणार आपण. धाकट्या पंढरीमध्ये ह्या तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीचा पवित्र उंची वाढवण्यासाठी आमचे माझे प्रयत्न आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये इथंशी धाकटी पंढरीचा वैभव हा वाढला पाहिजे आणि त्या दृष्टीने पुढचा गेटची संपूर्ण ढोलपुरी लावून तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचे फोटो लावले. एंट्री अत्यंत चांगली झालेली आणि गाभाऱ्यातलं काम सुशोभीकरणासाठी प्रयत्न चालू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो. आमची सर्व कमिटी, आमची सर्व टीम त्या दृष्टीने कामाला लागली आणि एवढा प्रयत्न करून 4 महिन्यात हा विषय अजून थोडा दिवस भेट लांब असती हे आषाढी तर हा काम पूर्ण झाला असता, परंतु ते आता घाई गर्दीमध्ये काम होऊ शकला नाही. तर त्या दृष्टीने आता भाविकांची भरपूर इथेशी गर्दी आहे आणि त्या दृष्टीने सर्व लोक इथे येत असतात आणि अत्यंत गर्दी झाली. यावेळेला सर्व लोकांनी फोटो काढून ते व्हायरल झाले. पत्रकारांनी जर आमची बाईट ह्याच्या अगोदरच घेतली असती तर ते आणखीन चांगलं होतं झालं असतं. कारण कसं माहिती आहे काय, जे पंढरपुरामध्ये जे मेघडंबरी केली त्या पद्धतीने मेघडंबरी केली आणि इथं जी हे पुढची जर हे करायची होती मखर, पण ती राहून गेली, कारण त्याच्यामुळे ते योग्य काय एका वेळी होऊ शकलं नाही आणि म्हणून हे आम्ही घाईघाईत जेवढं होतं तेवढं करून घेतलेलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.